आज दोन महत्त्वाचे विषयांवरती आपल्याला इथे बोलवण्यात आलेले आहोत. एक काल एक खुनाचे प्रयत्नाचे गुन्ह्यांमध्ये जे मांडवा सागरीला 2012मध्ये दाखल झालेला होता, त्याची शिक्षा लागलेली आहे. एकूण 25 आरोपी होते, त्यापैकी 21 आरोपींना शिक्षा याच्यात लागलेली आहे. त्याच्यात आपले जे PB जे आहे सावंत साहेब, ते याच्यात जज होते. त्यानंतर प्रॉसिक्युटर याच्यात होते श्री प्रसाद पाटील आणि गुन्ह्याची तपास जे आहे ते श्री KG Gavit, तत्कालीन पोलीस निरीक्षक मांडवा सागरी आणि श्री SA Madane API Mandwa Sagri त्यांनी केलेली होती. गुन्ह्याची हकीकत थोडक्यात मी आपल्याला सांगू इच्छिते. 2012मध्ये 11 सप्टेंबरला हे घटना घडलेली होती, ज्याच्यात जे हे कथित आरोपी आहे यांनी एका कम्प्युटर क्लासमध्ये जाऊन जे फिर्यादी आहे त्यांना बाहेर काढलेला होता. तिथे तोडफोड केली होती, बेकायदेशीर जमाव निर्माण केलेला होता आणि तलवार, लोखंडी शिगा, स्टंप आणि लाकडी दांडके याची सहाय्याने जे फिर्यादी आहे त्यांना गंभीर इजा पोहोचवलेली होती. या अंतर्गत काल कोर्टाने 307 कलम जे आहे त्या अंतर्गत 7 वर्ष शिक्षा आणि 3000 दंड असा ठोठवला आहे. 143 कलम अनुसार 2 महिने कारावास, 144 कलम अनुसार 1 वर्ष, 148च्या 1 वर्ष, 452चे 1 वर्ष, 324 अंतर्गत 1 वर्ष, 427 अंतर्गत 1 वर्ष आणि 504 आणि 506 भारतीय दंडविधिकाचे कलम जे आहे त्या अंतर्गत 1-1 वर्ष शिक्षा असं दिले आहे आणि सोबत आर्थिक दंड पण दिलेला आहे. 3 ऑगस्ट रोजी श्रीवर्धन हद्दीत आपल्याला एक होंडा सिटी मिळालेली होती, ज्याच्यात आपल्याला असं समजलं होतं की हे संशयित लोक आहेत. त्याच्यात 3 लोक होते. मग त्याचा पाठलाग करण्यात आला मानगावपर्यंत. आपण तत्काल नाकाबंदी लावलेली होती मानगावला, श्रीवर्धनला आणि पुणे जिल्ह्यामध्ये. तर तिथे नेमकं असा झाला की आपण नाकाबंदी लावलेली, आपण बॅरिकेड लावलेले होते, आपले लोक तिथे उभे होते. हे गाडी त्या बॅरिकेडला आणि गाडींना डॅश मारून पुढे निघून गेले.
तर त्यावेळी आपल्याला असं वाटलं होतं की एक खूप मोठा आपल्याला आरोपी सापडले असते, पण आज दुर्दैवाने मिळाले नाही आपल्याला. तर मग याचा आपण शोध घेण्याचा प्रयत्न केला, तर आपण पॅटर्न अनालिसिस केला. तर त्या पॅटर्न अनालिसिसमध्ये आपले पोलीस हवालदार अमोल हंबीर आहे स्थानिक गुन्हा शाखेमध्ये, त्यांनी एक खूप महत्त्वपूर्ण भूमिका अदा केली. त्याच्यात असा की हे जे आरोपी आहे यांचा पॅटर्न असा होता की एका वेळी इथे आले, मग ह्याच ठिकाणी फिरायचे काही 5, 6, 7 दिवस आणि तेच गाडी आम्हाला जवळच्या जिल्ह्यात पण ट्रेस झाली. आणि ज्यावेळी तिकडचे जे गुन्हे दाखल आहेत त्यांच्या अनालिसिस केला तर असं समजलं की असेच प्रकारचे मोडस, असे प्रकारची जे गाडीची मेक आहे ती त्या ठिकाणी पण झालेली आहे. तर त्यांचा मोडस असा होता की समजा रायगडमध्ये त्यांनी घरफोडी केली तर ते जाऊन थांबणार सातारामध्ये, सातारामध्ये घरफोडी केली तर जाऊन थांबणार पुणेमध्ये किंवा रायगडमध्ये, असा लॉजेसमध्ये तो शक्यतो थांबत होते. असे आपल्याला एक असेसमेंट आपण केली, कारण फक्त आपल्याकडे गाडी होती. आणि दुसरं एक विशिष्ट आहे की तो दर काही किलोमीटरने गाडीचा नंबर प्लेट चेंज करत होते. तर ज्यावेळी आपण नाकाबंदी पण लावली, त्यांनी नंतर आपल्याला पकडल्यानंतर समजलं की त्यांची गाडीमध्येच किमान 15 ते 20 नंबर प्लेट्स होती, जे की वेळोवेळी ते चेंज करत होते. तर या माध्यमातनं आपले स्थानिक गुन्हे शाखाचे जे अधिकारी आहे API Jadhav, API Mansingh, API PSI Sargar यांची टीम फॉर्म करण्यात आली. आणि हे जे पॅटर्न आपण अनालिसिस केला होता की ते कुठेतरी लॉजला जाऊन थांबत आहे. तर ज्या ठिकाणी आपल्याकडे म्हणजे 3 ऑगस्टला ही घटना घडली होती, त्या पूर्वीचे आपण काही दिवसाचे चेक केला आणि तिथे आम्हाला एक समजलं की काही बाहेरचे लोक येऊन थांबलेले आहे. ती त्यांची आधार कार्ड आणि आयडेंटिटी कार्ड बरोबर तिथे मिळाले. आणि ज्यावेळी आपण ते पुढची जे कार मुवमेंट आहे त्याच्यासोबत मॅच केला तर ते आपल्याला समजलं की आरोपी सिकंदराबाद बुलंदशहर जिल्ह्याचे UPचे आहे. आता हे जे आरोपी आपल्याला मग ट्रेस झाले त्यांचं नाव काय आहे, शहनवाज म्हणून त्याचं नाव होता. त्या आरोपी ची विशेष गोष्ट अशी आहे की त्याच्यावरती किमान 23 गुन्हे दाखल आहे आणि त्या 23 गुन्ह्यांमध्ये तिकडची घरफोडी आहे, घरफोडी एक भाग झाला, त्यांनी पोलिसांवरती फायरिंग केलेली आहे UPमध्ये. आणि ज्यावेळी आपली टीम तिथे गेली तर आपल्याला पोलीस स्टेशन कडून असं सांगण्यात आलं की आमच्याकडे पण हे आरोपी फरार आहे आणि इथे काही नाहीच आहे, कारण आम्ही पण याची प्रोक्लेमेशन काढलेली आहे. तर आमच्याकडे काही टेक्निकल डाटा होता, त्याच्या आधारावरती आम्ही ट्रेस आउट केला होता की तिथे त्याची असण्याची शक्यता आहे. मग स्थानिक पोलिसने ची मदत घेऊन आम्ही तिथे त्या ठिकाणी गेलो. ते एक खूप डेन्सली पॉप्युलेटेड एरिया होता आणि थोडासा क्रिमिनल अफेक्टेड एरिया तो त्या ठिकाणचा आहे सिकंदराबादचा. तिथे गेले होते आपले API Mansingh Patil आणि त्यांची सोबतची टीम कोण कोण गेलं होतं?
बरोबर. त्यामध्ये मॅडम शामराव कराड एक होता, रवींद्र मुंडे.
प्रतीक सावंत, शामराव कराड, रवींद्र मुंडे, अक्षय पाटील, सचिन वावेकर, अक्षय जाधव आणि रेखा म्हात्रे. या सर्वांचं नाव उल्लेख करणं का महत्त्वाचं आहे मी पुढे सांगते. ज्यावेळी आपण त्याचे घरात जाऊन खूप थोडा कशमकश झाली आणि त्याला पकडला, त्याचे कडे वेपनही मिळाला तिथे. तर जसं मी त्याची आपल्याला प्रेस नोटमध्ये पण दिलेली आहे, त्याची जे पार्श्वभूमी आहे ते खूप सराईत गुन्हेगार प्रकारचा आहे. मग त्याला आपण अटक करून इथे महाराष्ट्रात आणला. त्यानंतर असं समजलं की जे पूर्वीचे आयोज होते त्यांच्याशी आपण बोललो तर त्यांनी सांगितलं की ही कुठेही यांनी तिच्या रिसिव्हरचं काम करत आहे. जे काय तो स्टोल प्रॉपर्टी हे करतो, चोरी करतो, ती तिची विल्हेवाट लावण्याचं काम तिची बायकोचा होता. मग तिची बायको साठी आपली परत टीम तिथे गेली. आणि हे महत्त्वाचं काय आहे, कारण आपल्याला वाटते की UP Secunderabad म्हणजे काय इथे, पण सर्व प्रवास रोडने असते आणि जवळपास 1200-1300 किलोमीटर आहे. तर तिथे आपली टीम परत गेली, पण त्यांनी आपल्याला सराईत आहे, त्यांना माहीत होता की टीम येणार आहे. आणि मी एक सांगू इच्छिते की आपण तिच्या बायकोशी बोलणं करून दिला होता, तर त्यांनी आपल्यासमोर असं दाखवलं की हो, हे पोलीस येत आहे, तुम्ही त्यांना रिकव्हरी द्या और कुराण का आखरी पन्ना पडलो.
आखरी पन्ना पडो.
आपल्याला काय समजलं नाही, आपल्याला वाटलं की हे देतील रिकव्हरी. मग टीम गेली आपली तिथे. तिथे पोहोचल्यानंतर ते समजलं की फरार झाली. आणि मग परत दुसऱ्यांदा काही दुसरे जे आपले माध्यम आहे त्याचा वापर करून आपण तिथे गेलो, मग त्याला आणायला यशस्वी झालो. त्यानंतर तिने सांगितलं की काही दुसरे लोकांना त्यांनी तो दिलेला आहे. आणि ज्यावेळी त्यांना दोघांना समोरासमोर केला, आपल्याला समजलं की कुराण का आखरी पन्ना पडलो का अर्थ है की तुम निकल जाओ वहां से, ये लोग आने वाले हैं. मग शेवटी आपल्याला जे पुढे त्यांनी रिसिव्हर म्हणून दिलेला होता त्यांच्या नाव समजला आणि त्यांच्याकडून आपल्याला रिकव्हरी प्राप्त करण्यात यश प्राप्त झाला. आणि इथलाही एक आपल्याला आरोपी त्याच्यात समजलं होता, कारण जे 3 ऑगस्टला इथे घटना घडली तर त्याच्यात जे काय मेन रोड आहे आपण त्याच्यात खूप बंदोबस्त लावलेला होता, आपली नाकाबंदी होती, पण कसं काय ते आतमधले रस्त्यांचा वापर करून निघून गेले. तर त्याचं उत्तर हे आहे की त्याच्या एक मेहुणा इथे आहे शमीम म्हणून, ज्यांनी जो मानगावचा राहणारा आहे आणि तो त्यांना इथली रेकी आणि त्या सर्व गोष्टींमध्ये मदत करत होता. येस. त्यानंतर आपल्याला काही असंही समजलं की ज्यावेळी ते पळून गेले होते, म्हणजे गाडीला डॅश देऊन पुढे गेलेले होते, त्यांची गाडीमध्ये बुलेट्सही होती आणि ते की पोलीस नाकाबंदी आता चालू केलेली आहे आणि पकडू शकत, मग त्यांनी इथेच ते टाकली होती, ते आपण आपल्याला जप्त करण्यात आलेली आहे. असा एकूण मिळून आपले आपले जिल्ह्याची 6 गुन्हे उघडकीस आलेले आहे. त्याच्यात वेगवेगळी घरफोडी आहे आणि 15 लाख 17 लाख
15,50,000.
15,50,000चा मुद्देमाल याच्यात रिकवर करण्यात आलेला आहे, जे आपण आता पुढच्या कोर्टाच्या प्रोसिजर राबवून त्या त्या फिर्यादींना परत करणार आहोत. डिटेक्शन आपली जे स्थानिक गुन्हे शाखा आहे त्यांच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. आपल्या जिल्ह्यात जवळपास 5 ते 6 महिन्यापासून एक असा घटनाक्रम चालू होता की दिवसा घरफोडी केली जायची आणि याच्यात जे रेजिडेन्शियल सोसायटीज आहे वेगवेगळे तालुका जसा रोहा, पाली, पोलादपूर, त्यानंतर महाड या ठिकाणी टार्गेट करण्यात आलेली होती. याच्यात आपली जे टीम आहे LCBची, त्यांनी श्री मिलिंद खोपडे यांचे मार्गदर्शनाखाली याचा शोध घेण्याची सुरुवात केलेली होती. तर काही तांत्रिक विश्लेषण करून आपल्याला असं समजलं होतं आणि CCTV footage एक हँड माईक आहे का? रायगड जिल्ह्यात मागील 5-6 महिन्यापासून दिवसा घरफोडीचे प्रमाण घडत होते, प्रकार घडत होते. त्याच्यात महत्त्वपूर्ण जे रेजिडेन्शियल सोसायटीज आहेत त्यांना टार्गेट केला जात होता. तर LCB रायगडने काही टेक्निकल इन्व्हेस्टिगेशन करून असे लोकांचा शोध घेतला जे की उत्तर प्रदेशचे निघाले आणि हे HBT करायला फॅन्सी गाडींचा वापर करत होते. आपल्या गुन्ह्यात होंडा सिटीचा वापर केला गेला होता. हे जे आरोपी आहे शहनवाज कुरेशी, हे राहणारा आहे सिकंदराबाद बुलंदशहर उत्तर प्रदेशच्या. याच्यावरती जवळपास 23 गुन्हे आहे आणि त्या 23 गुन्ह्यांमध्ये काही फायरिंगचे गुन्हे आहे, काही अटेम्प्ट टू मर्डर आहे, काही घरफोडी, काही डकैती असे प्रकारचे गुन्हे आहे. ह्या आरोपींकडून आपण जवळपास 15,50,000चे सोन्याचे दागिने <clears throat> जप्त केलेले आहे, जे आमचे वेगवेगळे पोलीस स्टेशन जसं रोहा, पोलादपूर, पाली, श्रीवर्धन, महाड शहर या ठिकाणी घरफोडी करण्यात आलेली होती, त्याच्यात चोरी गेलेले होते. ह्या पूर्ण इन्व्हेस्टिगेशनमध्ये LCB रायगडचे प्रभारी अधिकारी श्री मिलिंद खोपडे सोबत API Mansingh Patil, API Bhaskar Jadhav, ASI Sargar, हवालदार अमोल हंबीर आणि सोबत पूर्ण LCBची टीमने खूप परिश्रम आणि म्हणजे चांगली इंटेलिजन्स गॅदर करून हे गुन्हा उघडकीस आणलेला आहे.